दोस्तो, आज आपण जुन्या बालभारती पुस्तकातील आमची आजी हा पाठ पाहणार आहे. दोस्तो, आप तुम्हाला आठवतच असेल की लहानपणी ज्यावेळेस आई वडील आपल्यावर रागवतात त्यावेळेस प्रेमाने जवळ घेणारी ती म्हणजे आजी असते आणि अशा या आजीचा हा पाठ आ आपण पाहणार आहे. आमची आजी आम्हाला फार आवडते. ती फार चांगली आहे. दादा रागवला की आम्ही जातो आजीकडे. ताईने मारले की आजी आम्हाला जवळ घेते, आमचे डोळे पुसते, खडीसाखर देते, मग आम्ही हसू लागतो. भूक लागली की जावे आजीकडे. ती पोळीचा गोड गोड लाडू करून देते. आमची आजी आम्हाला फार आवडते. माझ्या सदऱ्याला ती गुंड्या शिवून देते. यमूला परकर पोलके नेसवून देते. आजी सर्वांचे काम करते. कोणी खेळायला नसले की आजीजवळ जातो. आजी गमतीच्या गोष्टी सांगते. आमची आजी आम्हाला फार आवडते. झोप आली की जाऊन झोपतो आजीजवळ. मग आजी गोड गोड गाणे म्हणते. आंब्याची आंबराई आल्या गेल्याची सावली, तुझ्या आजीने लावली बाळराजा. गाणे ऐकता ऐकता झोप लागते. अशी आहे आमची आजी. किती मायाळू, किती चांगली. अशी आहे आमची आजी. धन्यवाद.